आधुनिक जीवनशैलीमुळे अनेक लोकांना आरोग्याच्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. अनियमित दिनचर्या, ताणतणाव, अपूर्ण झोप आणि असंतुलित आहार यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. आरोग्य राखण्यासाठी दैनंदिन जीवनात काही साध्या पण प्रभावी उपायांची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात आरोग्य कसे राखावे याबाबत काही महत्त्वाच्या वीस अशा health tips सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. या tips चा वापर करून निरोगी आयुष्य जगण्यास आपण सुरुवात करू शकता. त्यामध्ये नंबर एक, सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठण्याचे अनेक फायदे आहेत. हे तुम्हाला फ्रेश आणि ॲक्टिव्ह ठेवते. पहाटेच्या थंड आणि ताज्या हवेत चालणे किंवा व्यायाम करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. सकाळी पाचच्या दरम्यान उठल्यास दिवसभराचा आळस कमी होतो. नंबर दोन, नियमित व्यायाम करणे. रोजच्या व्यायामामुळे शरीरातील सर्व अवयव निरोगी राहतात. व्यायामामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारते, पचनक्रिया सुधारते आणि वजनही नियंत्रित राहते. योग, धावणे, चालणे, सायकल चालवणे किंवा जिममध्ये व्यायाम करणे हे चांगले पर्याय आहेत. रोजच्या व्यायामाची एक ठराविक वेळ असावी आणि दररोज किमान तीस मिनिटे तरी व्यायाम करावा. नंबर तीन, संतुलित आहार. आरोग्यासाठी संतुलित आहार घेणे महत्त्वाचे आहे. आपल्या आहारात सर्व प्रकारचे पोषक घटक असावेत. यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, खनिजे आणि फायबर असणे आवश्यक आहे. फळे, भाज्या, धान्य, कडधान्य आणि दुग्धजन्य पदार्थांचा आहारात समावेश असावा. नंबर चार, पुरेशी झोप. पुरेशी झोप घेतल्याने शरीर आणि मन ताजेतवाने राहते. दररोज किमान सात ते आठ तासांची झोप घेणे आवश्यक आहे. झोप जर पूरक झाली तर मानसिक आणि शारीरिक ताण वाढू शकतो.
नंबर पाच, स्ट्रेस कमी करणे. स्ट्रेस आणि चिंता आरोग्यावर निगेटिव्ह परिणाम करू शकतात. स्ट्रेस कमी करण्यासाठी मेडिटेशन, योग किंवा श्वसनाचे व्यायाम करणे फायदेशीर आहे. तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींमध्ये वेळ घालवणे, पुस्तक वाचणे, संगीत ऐकणे हे देखील ताण कमी करू शकतात. नंबर सहा, भरपूर पाणी पिणे. दिवे दिवसभरात पुरेसे पाणी पिणे अत्यंत गरजेचे आहे. पाण्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि त्वचा चमकदार राहते. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. पाण्याच्या कमतरतेमुळे डिहायड्रेशन होऊ शकते, ज्यामुळे थकवा, डोकेदुखी आणि एकाग्रता कमी होण्याची शक्यता असते. पाणी पिल्याने शरीराच्या सर्व कार्यप्रणाली व्यवस्थित कार्य करतात. तुम्ही लिंबू, पुदिना किंवा फळांच्या तुकड्यांसह पाणी अधिक स्वादिष्ट करू शकता. नंबर सात, स्वच्छता पाळणे. स्वच्छता पाळणे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नियमितपणे हात धुणे, आंघोळ करणे, दात घासणे या गोष्टींची काळजी घ्या. स्वच्छता राखल्यामुळे संसर्गजन्य रोगांपासून आपला बचाव होतो. नंबर आठ, मद्यपान करू नये. तंबाखू किंवा गुटखा यासारख्या विषारी वस्तूंचे सेवन करू नये. हे सर्व आरोग्यासाठी हानिकारक आहेत. हे अनेक गंभीर आजारांना कारणीभूत ठरू शकतात. तंबाखू आणि सिगरेट टाळल्यास कॅन्सर होण्यापासून बचाव होतो. नंबर नऊ, नियमित आरोग्य तपासणी. आपल्या आरोग्याची नियमित तपासणी करणे महत्त्वाचे आहे, जसे की संपूर्ण रक्त तपासणी, मधुमेह तपासणी, कोलेस्ट्रॉल तपासणी, liver function test, kidney function test इत्यादी. यामुळे कोणतेही आजार लवकर ओळखता येतात आणि त्यावर योग्य वेळी उपचार घेता येतात. आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित आरोग्य तपासणी करून घ्या. नंबर दहा, संतुलित मानसिक आरोग्य. शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्यही महत्त्वाचे आहे. आपले विचार पॉझिटिव्ह ठेवा, मेंटल स्ट्रेस टाळा आणि जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. आपल्याला आ आड आवडणाऱ्या गोष्टी करा आणि नेहमी हसत राहा.
नंबर अकरा, फळे आणि भाज्यांचा आहारात समावेश. फळे आणि भाज्यांमध्ये आवश्यक विटॅमिन्स आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे दररोजच्या आहारात फळे आणि भाज्यांचा समावेश करावा. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीर तंदुरुस्त राहते. फळे आणि भाज्यांमधील फायबरमुळे पचनशक्ती सुधारते आणि वजन नियंत्रित राहते. विविध रंगाची फळे आणि भाज्या खाण्याचा प्रयत्न करा, कारण प्रत्येक रंगाचे वेगवेगळे पोषक घटक असतात. यामुळे त्वचा, केस आणि एकूणच शारीरिक आरोग्य सुधारते. नंबर बारा, अल्कोहोलचे सेवन मर्यादित ठेवा. अल्कोहोलचे सेवन मर्यादित ठेवल्याने आरोग्यावर होणारे नकारात्मक परिणाम कमी होतात. अधिक प्रमाणात अल्कोहोलचे सेवन केल्याने लिव्हर, लंग्स, हार्ट आणि इतर अवयवावर त्याचा परिणाम होऊ शकतो. नंबर तेरा, गोड पदार्थाचे सेवन कमी करा. गोड पदार्थाचे अधिक सेवन केल्याने वजन वाढू शकते आणि डायबेटीससारखे आजार होऊ शकतात. त्यामुळे गोड पदार्थाचे सेवन मर्यादित ठेवावे आणि शक्यतो नैसर्गिक गोड पदार्थांचा समावेश करावा, जसे की फळे. नंबर चौदा, वजनावर नियंत्रण ठेवा. तंदुरुस्त राहण्यासाठी वजनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. वजन वाढल्याने अनेक आजार होऊ शकतात. संतुलित आहार, रोज व्यायाम आणि सहा ते आठ तास झोप यामुळे वजन नियंत्रित राहते. नंबर पंधरा, धूम्रपान टाळा. धूम्रपान आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. यामुळे फुफ्फुसाचे विकार, हृदयविकार आणि कर्करोग होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे धूम्रपान टाळावे आणि निरोगी जीवन जगावे. नंबर सोळा, नियमित अंतराने थोडेसे खाणे. दर तीन ते चार तासांनी थोडेसे खाणे आरोग्यासाठी चांगले असते. त्यामुळे पचनशक्ती सुधारते आणि ऊर्जा टिकून राहते. यामुळे मोठ्या प्रमाणात एकावेळी खाण्यापेक्षा नियमित अंतराने थोडेसे खाण्याची सवय लावा. नंबर सतरा, ताजे अन्न खाणे. ताजे आणि घरगुती अन्न खाणे आरोग्यासाठी सर्वोत्तम आहे. बाहेरचे अन्न टाळा आणि शक्यतो ताजे आणि पौष्टिक अन्न खा. यामुळे पचनशक्ती सुधारते आणि शरीरही निरोगी राहते.
नंबर अठरा, नियमित वेळा पाळणे. नियमित वेळी जेवण करणे, झोपणे आणि उठणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. यामुळे शरीराची जैविक घडी स्थिर राहते आणि पचनशक्तीही सुधारते. त्यामुळे नियमित वेळा पाळण्याची सवय लावा. नंबर एकोणीस, पुरेशी विश्रांती घेणे. कामाच्या दरम्यान पुरेशी विश्रांती घेणे आवश्यक आहे. यामुळे ताण कमी होतो आणि कार्यक्षमता वाढते. दर दोन तासांनी थोडा वेळ विश्रांती घ्या आणि ताजेतवाने व्हा. विश्रांतीमुळे मन शांत होते आणि नवीन ऊर्जा मिळते. विश्रांतीदरम्यान काही श्वासाचे व्यायाम, मेडिटेशन किंवा स्ट्रेस कमी करण्यासाठी हलक्या खेळांचा समावेश करा. दिवसभरात काही मिनिटांचा ब्रेक घेणे आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरते. विश्रांतीमुळे एकाग्रता सुधारते आणि कामात उत्साहही वाढतो. नंबर वीस, सकारात्मक विचार. सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. नेहमी सकारात्मक विचार करा, ताण कमी करा आणि जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. सकारात्मक विचारांमुळे मानसिक आरोग्य सुधारते आणि जीवनात आनंद येतो. या आरोग्य tips तुम्हाला निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यास मदत करतील. आपल्या दैनंदिन जीवनात या tips चा अवलंब करा आणि निरोगी जीवन जगा. धन्यवाद.